सफाईला आज सुरुवात केली आहे, पण पूर्णपणे नालेसफाई म्हणजे मिठी नदी झाली नाहीये. बऱ्याचशा तक्रारी आहेत, मुंबईमध्ये पाणी साचतंय, तळं साचतंय. काय म्हणाल, सरकारचं फेल्युअर?
खरं तर प्रत्येक वर्षी मान्सूनपूर्व आणि त्याचबरोबर जी आहे ती नालेसफाई संदर्भामध्ये बैठका घेतल्या जातात. मे महिन्याच्या पूर्वीपासून या संदर्भामध्ये कारवाई संदर्भामध्ये मेजर नाले असतील किंवा मायनर नाले असतील त्याच्या सफाई संदर्भात आणि त्याचबरोबर मिठी रिव्हरच्या साफसफाई संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टेंडर निघली जातात, परंतु दुर्दैवाने ते काम होताना दिसलं नाही. या वर्षी आम्ही ज्या बैठका घेतल्या त्याच्यामध्ये हे काम काही ठिकाणी वीस टक्के, काही ठिकाणी पस्तीस टक्के झालेलं आम्हाला आढळलं. खरं तर नाले सफाई संदर्भात ज्यावेळी मी फिरले त्यावेळी सुद्धा मी बघितलं की मोठ्या प्रमाणामध्ये तसेच्या तसे नाले आहेत. म्हणजे कागदपत्री जे दाखवलं जातं ते वेगळं दाखवलं जातं. जसं आपल्याला माहिती आहे की काळा त्या ठिकाणी कचरा निघतो मोठ्या प्रमाणामध्ये, त्याच्यात काल परवा एक मोठ्या भ्रष्टाचाराचं प्रकरण एक स्टिंग ऑपरेशन एका वृत्तपत्राच्या माध्यमातून झालं आणि त्यांनी सांगितलं की कशा तऱ्हेने ते मोबाईल सुद्धा मॅनेज केले जातात, त्या ठिकाणी जे लॉगबुक असतं किंवा बाकीचे डॉक्युमेंट कशा तऱ्हेने ते ठेकेदारच बघतात. ह्याचं एक मोठ्या प्रमाणामध्ये स्टिंग ऑपरेशन एका वॉर्डचं जरी चांगलं असलं तरी ही परिस्थिती पूर्ण मुंबईची आहे. काही प्रमाणामध्ये जर आपण बघितलं असेल तर ह्याला जबाबदार जे आहेत ते सगळ्यात मोठी जी जबाबदारी घ्यावी लागेल ती म्हणजे या ठिकाणी असलेले आयुक्त. कारण माझं त्यांना सांगणं हे आहे की तुम्ही तीन वर्षापासून राज्य सरकार इलेक्शन घेत नाही, लोकल बॉडीमध्ये जे आहे ते त्या ठिकाणी जे आहे ते नगरसेवक नाहीत आणि अशा वेळेला पूर्ण संपूर्ण जबाबदारी शासन म्हणजे अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट आणि त्या ठिकाणी असलेले आयुक्त या दोघांवरच ही जबाबदारी येते. मान्सूनमध्ये आपण बघितलं असेल की त्या ठिकाणी सगळे जे सबवे होते, मग अंधेरी असेल किंवा बाकीच्या ठिकाणचे सबवे असे होते, हिंदमाता जो आपण सगळ्यांना माहिती आहे की प्रत्येक वेळी सायन आहे, माटुंगा आहे, धारावी आहे, त्याचबरोबर अंडर अंडरग्राऊंडचे रस्ते आहेत ते भुयारी मार्ग भरले, रेल्वेचे त्या ठिकाणी जे आहे त्या ठिकाणी ट्रॅकमध्ये पाणी आलं आणि आत्ता नवीन उद्घाटन केलेली विकास पुरुषांना दोन जे क्रेडिट घेत आहेत त्या दोन विकास पुरुषांना माझं सांगणं की आता तुम्ही ओपन केलेली जी आहे ती भुयारी मेट्रो जी आहे त्याच्यामध्ये पाणी शिरलं मोठ्या प्रमाणामध्ये, त्या ठिकाणी त्यावरून पाणी गळत होतं. असंच पाणी मागच्या वर्षी कोस्टल रोडमध्ये सुद्धा पडत होतं. त्यामुळे या सगळ्या विकासाच्या मागे जे मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचाराची जी कीड लागलेली आहे, आम्ही सातत्याने मागणी करतोय की नाले सफाई आणि मान्सून पूर्वची तयारी जी आहे या संदर्भामध्ये एक इंडिपेंडंट बॉडी किंवा एसीबीच्या माध्यमातून चौकशी व्हावी. एक चौकशी सुरू आहे जी डिनोमोरची चालू आहे. माझं म्हणणं डिनोमोरची चौकशी करा, पण ही चौकशी सुद्धा सिलेक्टिव्ह होते. म्हणजे काही लोकांची जी चौकशी व्हायला पाहिजे की तीन वर्षापासून जी मंडळी करतायत त्यांची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे. आम्ही मागतोय सातत्याने की या तीन वर्षामधल्या सगळ्या प्रकरणाची कॉन्क्रीटचे रस्ते ह्याचं टेंडर झाले बावीस मध्ये, काही टेंडर झाले तेवीस मध्ये, अजून पंचवीस झाले तरी सुद्धा ते कॉन्क्रीटचे रस्ते वीस ते तीस टक्के पण तयार झालेले नाहीत आणि सत्तर टक्के रस्ते असं साठ टक्के रस्त्यांचं काम सुरू झालेलं नाही. ही जबाबदारी कोणाची आहे?
त्याची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे. मंत्रिमंडळातल्या काही सरकारांची चौकशी व्हायला पाहिजे, अर्बन डेव्हलपमेंट विभागाची चौकशी व्हायला पाहिजे. पण दुर्दैवानं ते होताना दिसत नाही. त्यामुळे आमचं सगळ्यांना मुख्यमंत्र्यांना सांगणे, या तीन वर्षाची श्वेतपत्रिका काढा, जो फंड दिले त्याची श्वेतपत्रिका काढा, या नाले सफाईची आणि मान्सून पूर्व तयारीची मिठी रिव्हरची जी आहे ते कोणाला टेंडर दिले ते पण तुम्ही लोकांनी पत्रकारांनी तपासलं पाहिजे. त्याची चौकशी करा, त्याची चौकशी एसीबीच्या माध्यमातून करा, डिनोमोरीची चौकशी करा. पण त्याचबरोबर या तीन वर्षाच्या काळामध्ये जी रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण असेल किंवा नालेसफाईमध्ये ज्यांनी भ्रष्टाचार केलाय त्यांची सुद्धा नावं पुढे येऊ द्या.